ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी शासन नेहमीच प्रयत्नशील असते. विविध कार्यक्रमांचे व स्पर्धेचे आयोजन करून ग्रामीण भागातील विद्यार्थी तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर पोहोचावेत असा शासनाचा हेतू असतो. त्याच अनुषंगाने कळवण तालुक्यात बीटस्तरीय जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा भरवल्या गेल्या. या स्पर्धेचे सादरीकरण अभोणा येथील मराठी शाळेत झाले. या ठिकाणी विविध माध्यमातून नृत्य, चित्रकला, इंग्रजी स्पेलिंग बी अशा स्पर्धा घेण्यात आल्या. त्या स्पर्धेत दत्तनगर येथील जिल्हा परिषद शाळेच्या बाल कलाकारांनी आदिवासींचे कुलदैवत असलेल्या डोंगऱ्या देवातील पावरी नृत्यावर मनमोहक नृत्य सादर करून उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक देखील पटकावला. इंग्रजी स्पेलिंग बी मध्ये हेमंत ठाकरे या विद्यार्थ्याने तृतीय क्रमांक पटकावला आहे. कळवण तालुक्यातील दत्तनगर या गावाला पूर्वीपासूनच कलेचा वारसा हा लाभलाय. म्हणून या पावरी नृत्याने दत्तनगर येथील जुन्या कलाकारांच्या आठवणींना देखील उजाळा मिळालाय. या पावरी नृत्यात शाळेतील बाल विद्यार्थी हेमंत ठाकरे, प्रेमचंद पवार, मोहित पवार, हर्षद पवार, लौकिक बागुल, विशाल पवार, विजय पवार, सिद्धेश पवार, सुनील पवार, खुशबू पवार, कोमल बहिरम, हर्षदा महाले यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी पावरी नृत्याचा सराव शाळेतील उपशिक्षिका चौरे व मुख्याध्यापिका पवार यांनी अथक परिश्रम घेऊन बाल विद्यार्थ्यांकडून करून घेतला. पालकवर्ग व दत्तनगर येथील ग्रामस्थांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. आता या प्रथम क्रमांकानंतर दत्तनगर शाळेतील विद्यार्थी तालुकास्तरीय स्पर्धेची तयारी करत असल्याचे शाळेतील शिक्षकांनी सांगितले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी कळवण विभागीय संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
तुई तुई नाच मना नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. तुई तुई नाच मना नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. कंसराने गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. कंसराने गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल तांदुळीन्या गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. तांदुळीन्या गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. सुपारीने गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. सुपारीने गोण्या भर नंदी, नंदी तुला सोना पाऊल र. तुई तुई नाचवण्या बाळ, बाळ तुला मोरी ना पावार. तुई तुई नाचवण्या बाळ, बाळ तुला मोरी ना पावार. सुनीवन मगाई तर उन्या, उन्या माझा मोरी ना पावार. सुनीवन मगाई तर उन्या, उन्या माझा मोरी ना पावार. पावयना माझा सुंदर, नाचन करत शौवीर. पावयना माझा सुंदर, नाचन करत शौवीर. तुई तुई नाचवण्या बाळ, बाळ तुला मोरी ना पावार. तुई तुई नाचवण्या बाळ, बाळ तुला मोरी ना पावार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.